आपल्या माणसांसाठी मोबाईल, इंटरनेट आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती अगदी आपल्या भाषेत आणि सोप्या पद्धतीनं समजून सांगायचं काम आम्ही करतोय. नमस्कार मंडळी, आपल्या आवडत्या चॅनल Sahyadri Creatorवर तुमचं मनापासून स्वागत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्हाला इंग्रजी वाचायला येत नसेल आणि तसा मेसेज आला तर त्याचं मराठीत रूपांतर कसं करायचं. ChatGPTमध्ये तुम्हाला आलेला मेसेज वर दिल्याप्रमाणे कॉपी पेस्ट करा आणि त्याच्या खाली नोट लिहा की मला हा मेसेज मराठीमध्ये कन्वर्ट करून द्या म्हणून. तो ChatGPT तुम्हाला चांगल्या आणि योग्य भाषेमध्ये त्याचं रूपांतर करून देईल. तसेच तुम्ही याच्या विरुद्धही करू शकता. एखादा marathi मेसेज आहे आणि तुम्हाला तो इंग्रजीमध्ये एखाद्याला पाठवायचा आहे तर तशा पद्धतीने तुम्ही टाईप करा marathi मेसेज किंवा कॉपी पेस्ट करा आणि रूपांतर करायला सांगा. हे सगळ्याच भाषांच्या बाबतीत लागू होतं. अशाच पद्धतीने तुम्ही काही कायदेशीर दस्तऐवज जे तुम्हाला समजत नाहीत तर ते सुद्धा आपण इंग्रजीचे मराठीमध्ये रूपांतर करून घेऊ शकतो. असेच वेगवेगळे उपयोग जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओची सिरीज बनवत आहोत, म्हणून सगळ्यांनी सबस्क्राईब तर करायला विसरू नका, सोबतच इतरांनाही शेअर करा आणि भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.